नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली शपथ. ट्रम्प यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपतींकडून शुभेच्छा. नोबेल पुरस्कार मिळवणारे विद्यार्थी घडवणारी शिक्षण व्यवस्था निर्माण करणं आवश्यक, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. तामिळनाडूतला पारंपरिक खेळ जलीकट्टूला परवानगी देणारा अध्यादेश केंद्र सरकारकडून जारी. सर्वोच्च न्यायालय 24 जानेवारीला बीसीसीआयच्या प्रशासकीय समितीवरच्या सदस्यांची घोषणा करणार. आणि मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक, अजय जयराम पराभूत. आता पाहूया सविस्तर वृत्त. डोनाल्ड ट्रम्प यांनी काल अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. 70 वर्षांचे ट्रम्प यांनी वॉशिंग्टनमध्ये सुमारे 8 लाख लोकांच्या साक्षीनं शपथ घेतली. नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीत ट्रम्प यांनी हिलरी क्लिंटन यांचा पराभव केला होता. बाय अमेरिकन, हायर अमेरिकन हा नारा देत ट्रम्प यांनी आता बोलण्याचा काळ संपला असल्याचं स्पष्ट केलं. आपण भविष्यावर लक्ष केंद्रित करणार असल्याचं सांगून अमेरिका अधिक शक्तिशाली होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. समस्यांशी एकत्रित लढण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. इस्लामी दहशतवाद मोडून काढण्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. देशाची स्वप्न ही आमची स्वप्न असंही ट्रम्प म्हणाले. अमेरिकेला पुन्हा वैभवशाली बनवायचं असून अमेरिकेतले रोजगार परत आणू असंही त्यांनी स्पष्ट केलं. आपल्या भाषणात ट्रम्प यांनी मावळते अध्यक्ष बराक ओबामा यांचे आभार मानले. ट्रम्प यांच्या शपथविधीपूर्वी उपराष्ट्राध्यक्ष माईक पेन्स यांचा शपथविधी झाला. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. ट्रम्प यांच्या कार्यकाळात भारत अमेरिका संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनीही ट्रम्प यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
नोबेल पुरस्कार मिळवण्यासाठी पात्र असे संशोधक विद्यार्थी घडवणारी शिक्षण व्यवस्था निर्माण करायला हवी, अशी अपेक्षा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केली. ते काल कोलकाता इथल्या प्रेसिडेन्सी विद्यापीठाच्या द्विशतकी समारंभात बोलत होते. सध्या देशात असलेल्या शिक्षण पद्धतीविषयी नाराजी व्यक्त करत संशोधन आणि अध्ययनाला प्रोत्साहन देणारी शिक्षण व्यवस्था असावी, असं राष्ट्रपती म्हणाले. आपल्या IIT आणि NIIT सारख्या संस्था जागतिक पातळीवर सर्वोत्कृष्ट आहेत यात शंका नाही. मात्र या IITमधून बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकरी करणारे पगारदार युवक निर्माण होतात, संशोधक निर्माण होत नाहीत, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. आपल्याकडे असलेली गुणवत्ता संशोधनात वापरली गेली तर जगातल्या 200 विद्यापीठांमध्ये भारतीय विद्यापीठांना नक्की स्थान मिळेल, असंही राष्ट्रपती म्हणाले. प्रत्येक राज्यानं आपापली पर्यटन केंद्र ठरवून त्या दृष्टीनं पर्यटकांना आकर्षित करणारी यंत्रणा उभी करावी. खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी संस्थात्मक व्यवस्था असायला हवी. त्याचप्रमाणे भारताला लाभलेल्या सांस्कृतिक वारशाचं ब्रँडिंग करायला हवं, अशा सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या आहेत. पर्यटन, सांस्कृतिक आणि क्रीडा विभागाचे केंद्रीय आणि राज्याचे मंत्री आणि सचिवांची 3 दिवसांची राष्ट्रीय परिषद कालपासून गुजरातमधल्या कच्छ इथं सुरू झाली. या परिषदेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पंतप्रधानांनी एक भारत श्रेष्ठ भारत या कार्यक्रमाचा आरंभ केला. त्यानंतर ते बोलत होते. परिवर्तनाची पावलं ओळखून केंद्र आणि राज्य सरकारांच्या सर्व विभागांनी परस्परांच्या सहकार्यानं काम करायला हवं, तसंच संवाद वाढवायला हवा, असं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं. तामिळनाडूमधला लोकप्रिय आणि पारंपरिक क्रीडा प्रकार जलीकट्टूला परवानगी देणारा अध्यादेश केंद्र सरकारनं काल जारी केला. केंद्रीय विधी आणि न्याय तसंच पर्यावरण मंत्रालयानं या अध्यादेशाला परवानगी दिली असून तो मंजुरीसाठी राष्ट्रपतींकडे पाठवण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयानं या खेळावर बंदी घातली असून या बंदीवर फेरविचार करण्याची याचिका प्रलंबित आहे. मात्र या खेळाला परवानगी द्यावी यासाठी गेल्या 5 दिवसांपासून तामिळनाडूसह अनेक राज्यांमध्ये तीव्र आंदोलनं सुरू आहेत. मस्तवाल बैलांची माणसांशी झुंज लावणाऱ्या या खेळाला पर्यावरणवादी आणि प्राणीप्रेमी संस्थांनी विरोध दर्शवला होता. या खेळावर बंदी घालण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं मंजूर केली होती. मात्र या बंदीवर जगभरातल्या तामिळी जनतेनं आक्षेप घेतला आहे. विमुद्रीकरणाच्या सरकारच्या निर्णयासंदर्भात रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी काल लोकलेखा समितीसमोर आपली बाजू स्पष्ट केली. देशात रोख रकमेबाबतच्या परिस्थितीत मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली आहे. ग्रामीण दुर्गम भागात काही समस्या आहेत, मात्र परिस्थिती लवकरच पूर्वपदावर येईल अशी माहिती पटेल यांनी दिल्याचं सूत्रांनी सांगितलं. विमुद्रीकरणानंतर अनेक सहकारी बँकांमधल्या जमा रकमेमध्ये मोठी वाढ झाल्यासंदर्भात लोकलेखा समितीनं विचारणा केली आणि यासंदर्भात आरबीआयनं लक्ष घालावं अशी सूचनाही केली.
ऑनलाईन व्यवहारांवरचं शुल्क कमी करण्याबाबत रिझर्व्ह बँक काम करत आहे, अशी माहिती उर्जित पटेल यांनी दिली. लोकलेखा समितीची पुढची बैठक 10 फेब्रुवारीला होणार असून आवश्यकता भासली तर 10 फेब्रुवारीनंतरही उर्जित पटेल यांना पुन्हा पाचारण करण्यात येईल, अशी माहिती समितीचे अध्यक्ष के. व्ही. थॉमस यांनी वार्ताहरांना दिली. भारतीय रेल्वेचा देशाबाहेर विस्तार करून भूतान, म्यानमार, बांगलादेश आणि नेपाळ या देशांना रेल्वेनं जोडण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे, अशी घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केली. ते काल दार्जिलिंग इथं बोलत होते. त्यांच्या उपस्थितीत काल रेल्वे मंत्रालय आणि युनेस्को दरम्यान पर्यटनविषयक करार झाला. पूर्वेकडच्या सर्व शेजारी देशांशी भारताचे उत्तम संबंध आहेत. या सर्व देशांमध्ये भारतीय रेल्वे पोहोचली तर वाहतूक, व्यापार, परस्पर संबंध आणि रोजगारामध्ये लक्षणीय वाढ होईल, असं प्रभू म्हणाले. या देशांमध्ये रेल्वे सेवा विस्तारण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असंही त्यांनी सांगितलं. ईशान्येकडच्या 7 राज्यांच्या राजधान्यांना एकमेकांशी रेल्वेनं जोडण्याचं कामही प्रगतीपथावर आहे, असंही प्रभू म्हणाले. यामुळे या भागात फुलशेती, फलोद्यान, हस्तोद्योगांना चालना मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून त्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पाविषयी अनेक अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त होत आहेत.
त्यांना स्कॉलरशिप मिळत नाही किंवा एक 200-300 रुपये स्कॉलरशिप मिळते, तर त्यांच्या येण्याजाण्याचा खर्चच त्याच्यामध्ये भागून जातो. सो मला असं वाटतं का त्यांना स्कॉलरशिप मिळावी, म्हणजे की त्यांचा खर्च पण भागेल, प्लस त्यांना कॉलेजच्या शिक्षणाव्यतिरिक्त जो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्याच्यामध्ये पण त्याचा फायदा होईल.
कारण विनंती अशी जी इन्कम टॅक्सचा जी सध्याचा तो स्लॅब आहे तो त्यांनी आता कमीत कमी 5 लाख रुपये इन्कम टॅक्स मुक्त केली पाहिजे दरवर्षी उत्पन्नात. आणि त्यात विशेषतः जे ज्येष्ठ नागरिक किंवा VRS घेतलेले कर्मचारी आहेत, त्यांना VRS घेताना भरपूर पैसे मिळतात, ते व्याजावर जगत असतात, तर त्यांना पूर्ण व्याजमाफी, त्यांच्या व्याजावर आयकर लावला नाही पाहिजे. तरच हा जो वर्ग आहे देशात मोठ्या प्रमाणात हा व्यवस्थित आपलं जीवन जगू शकणार आहे.
भारतातलं संशोधन करण्यासाठी विद्यार्थ्यांकडे इनोव्हेटिव्ह आयडिया आहेत, त्यांना इकॉनॉमिक सपोर्ट भारतानं दिला पाहिजे. त्याच्यासाठी भारताने ह्या वर्षीच्या अर्थसंकल्पात तरतूद केली पाहिजे.
विमुद्रीकरण ही भारतातली अशी सुधारणा आहे ज्यामुळे भारतीय वित्त बाजारात आमूलाग्र बदल घडून आला, असं सेबीचे अध्यक्ष UK Sinha यांनी सांगितलं. मुंबईतल्या सेबीच्या आस्थापनेला 20 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सेबीच्या स्थापनेपूर्वी गुंतवणूकदारांना वित्त बाजारात असहाय्य वाटत असे, मात्र सेबीमुळे आता त्यांना नियामकाचं पूर्ण संरक्षण मिळालं आहे, असं सिन्हा म्हणाले. सायबर सुरक्षा केवळ वित्तीय बाजारासाठीच नाही तर गुंतवणूकदारापुढचंही मोठं आव्हान असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. डीमॅटमुळे घोटाळ्यांना आळा बसल्याचं ते म्हणाले.
Republican Party of India Athawale गटानं काल उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी 58 उमेदवारांची यादी जाहीर केली. पक्षानं आपले उमेदवार उभे केले असले तरी भाजपाच्या हितसंबंधांना कोणतीही बाधा पोहोचू न देता भाजपाला त्याचा फायदाच व्हावा अशी आमची इच्छा असल्याचं रिपाई आठवले गटाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी लखनौ इथं बोलताना स्पष्ट केलं. आपल्या पक्षाला उत्तर प्रदेशात खातं उघडायचं असल्याचंही त्यांनी म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीमध्ये सन्मानानं जागावाटप झालं नाही तर सत्तेतून बाहेर पडू असा इशारा शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी दिला आहे. काल पुणे इथं मेटे यांनी नव्या अधिकृत भारतीय संग्राम परिषद या राजकीय पक्षाची घोषणा केली, त्यावेळी ते बोलत होते. आगामी महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक शिवसंग्राम प्रणित भारतीय संग्राम परिषद आपल्याच चिन्हावर लढणार असल्याचं मेटे यांनी स्पष्ट केलं. या पक्षाच्या माध्यमातून तरुणांना नेतृत्व करण्याची संधी दिली जाईल असंही ते म्हणाले. शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणाऱ्या या पक्षात त्यांच्या विचारांशी कुठेही तडजोड केली जाणार नाही असंही मेटे यांनी सांगितलं. अमेरिकेच्या लढाऊ विमानांनी सिरियामधल्या अल कायदाच्या प्रशिक्षण तळावर केलेल्या हवाई हल्ल्यात 100हून अधिक दहशतवादी ठार झाले असल्याचं पेंटॅगॉनच्या सूत्रांनी सांगितलं. हा प्रशिक्षण तळ 2013 पासून इदलिब या भागामध्ये कार्यरत होता असं पेंटॅगॉनचे प्रवक्ते नौदल कॅप्टन जेफ डेव्हिस यांनी वॉशिंग्टन इथं सांगितलं. हा प्रशिक्षण तळ उद्ध्वस्त केल्यामुळे अल कायदासाठी लढणाऱ्या दहशतवाद्यांच्या संख्येत मोठी घट होईल असंही डेव्हिस यांनी स्पष्ट केलं. या हवाई हल्ल्यात ठार झालेले दहशतवादी अल कायदाचे कट्टर दहशतवादी असल्याचंही सूत्रांनी सांगितलं. गेल्या वर्षभरात रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गावर सुमारे 460 अपघात झाले असून त्यात 110 जणांचा मृत्यू झाला आहे. रायगड जिल्ह्यातल्या पळस्पे ते कशेडी या महामार्गावर सध्या क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक सुरू आहे. पळस्पे ते इंदापूर या 84 किलोमीटर लांबीच्या चौपदरीकरणाचं काम ठेकेदारांकडून धीम्या गतीनं सुरू असल्याचं दिसून येत आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या मधोमध खड्डे पडले आहेत, तर पुलाचं काम अर्धवट स्थितीत रखडलं आहे. रस्ता रुंदीकरणाच्या ठिकाणी योग्य फलक नसल्यानं रात्रीच्या अंधारात अपघात होत आहेत. मार्च 2018 पर्यंत पळस्पे ते इंदापूरपर्यंतचा रस्ता पूर्ण होईलच, तसंच अर्धवट स्थितीत असलेले पूलही दुरुस्त होतील असा विश्वास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे व्यवस्थापक PJ Phegde यांनी दूरध्वनीवरून सांगितलं. भंडारा जिल्ह्यातल्या खैरलांजी इथं घडलेल्या दलित हत्याकांड प्रकरणातले पीडित आणि साक्षीदार भैयालाल भोतमांगे यांचं काल नागपूर इथं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. भोतमांगे यांना छातीत दुखू लागल्यानं दुपारी 1 वाजता भंडाऱ्याच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र पुढच्या उपचारांसाठी त्यांना त्वरित नागपूरच्या श्रीकृष्ण रुग्णालयात नेण्यात आलं. तिथेच त्यांची प्राणज्योत मालवल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. 29 सप्टेंबर 2006 साली खैरलांजी इथं भोतमांगे कुटुंबावर स्थानिक गुंडांनी केलेल्या भीषण हल्ल्यात कुटुंबातल्या सर्व व्यक्तींचा बळी गेला होता. भैयालाल भोतमांगे या हल्ल्यातून बचावले होते. या प्रकरणातले ते एकमेव साक्षीदार होते. त्यांच्या साक्षीमुळे 8 दोषींना शिक्षा झाली होती.
बीसीसीआयच्या प्रशासकीय समितीवरच्या सदस्यांची नावं येत्या 24 जानेवारी रोजी जाहीर करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं घेतला आहे. तसंच एखादी राज्य संघटना आणि बीसीसीआयच्या सदस्यपदी एकूण 9 वर्ष काम करणाऱ्या व्यक्तीला बीसीसीआयच्या प्रशासकीय समितीवर यायला अपात्र ठरवण्याच्या आपल्या आधीच्या निर्णयात सुधारणा करण्याचा निर्णय देखील न्यायालयानं घेतला आहे. त्यानुसार हा कार्यकाळ आता 9 वर्ष एकत्रितपणे मोजला जाणार नाही. मलेशियात सारावक इथं सुरू असलेल्या मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालनं महिला एकेरीची उपांत्य फेरी गाठली आहे. उपांत्यपूर्व फेरीत तिनं इंडोनेशियाच्या फित्रानी फित्रानीला 21-15, 21-14 अशा 2 सरळ गेम्समध्ये हरवलं. अंतिम फेरीत तिचा सामना आता हाँगकाँगच्या थिप पुई यिन हिच्याशी होईल. पुरुष एकेरीत मात्र अजय जयरामचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीतच संपुष्टात आलं. इंडोनेशियाच्या अँथोनी गिंटिंगकडून अवघ्या 28 मिनिटात तो 13-21, 8-21 असा पराभूत झाला. हवामान. राजस्थानच्या बिकानेरसह काही भागात थंडीचा कडाका अद्यापही कायम आहे. चुरू इथं 1.6 सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. पंजाब आणि हरियाणाच्या अनेक भागात थंडीची लाट कायम आहे. दाट धुक्यामुळे रस्ता, रेल्वे आणि हवाई वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. येत्या 24 तासात राज्यातल्या बहुतांश भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली शपथ. ट्रम्प यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शुभेच्छा. नोबेल पुरस्कार मिळवणारे विद्यार्थी घडवणारी शिक्षण व्यवस्था निर्माण करणं आवश्यक, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. तामिळनाडूतला पारंपरिक खेळ जलीकट्टूला परवानगी देणारा अध्यादेश केंद्र सरकारकडून जारी. सर्वोच्च न्यायालय 24 जानेवारीला बीसीसीआयच्या प्रशासकीय समितीवरच्या सदस्यांची घोषणा करणार. आणि मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक, अजय जयराम मात्र पराभूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.